काय चाललंय तुमचा?
फोटोशूट.
आम्ही ना दोघींचा ब्रेसलेट
तो हात मध्ये मध्ये कशाला करते?
त्यांचं ब्रेसलेटचा शूट चाललेला आहे.
आणि पार्टी झालेली आहे, कसं वाटलं आज?
खूप छान वाटलं, खूप म्हणजे एकदम.
पोट भरला, मजा आली? असं सकाळी वाटलं होतं का असं का आज?
सकाळी नाही, रात्रीपर्यंत मला वाटलं
काय करू नक्की.
रात्री
नव्हतं. म्हणजे मी विचार करत होती, ती मला म्हटली ना की मी जाणार आहे स्वारगेटवरून.
हा
मी जस्ट विचार केला, पण मला वाटलं नव्हतं भेट होईल. सकाळी माझं काम झाल्यावर मी एक तिला फोन केला, कुठे आहेस तू? तर ती म्हणली स्वारगेटला. मी म्हणलं पिंपरी चिंचवडवरून तू स्वारगेटला कशी काय आली? मग म्हणलं चला भेटूया, आणि असा प्लॅन झाला. परत मी विचार केलेला मी फक्त तिला भेटेल आणि जाईल. मग दुर्गा येणारे कळल्यावर थोडा वेळ थांबली आणि डायरेक्ट इकडे आली.
हा
तिने सोडलंच नाही मला.
आपने पुकारा और हम चले आए, ऐसे ही है.
ऐसा नहीं है, आपने पुकारा, ये बोलना है, उसको बोलना चाहिए गाना ये.
इसने पुकारा.
तू कैसे बोल रही है, तू कैसी बोल रही है?
हा आज ती आलाय, आज ती आलाय ना.
ये आई, तूने पुकारा, ये आई.
आता काय बोल बोल बोल.
बोला गाना.
तुमने पुकारा और हम चले.
हम चले आए, जान हथेली पर ले आए.
आ, तेली पर लाए.
पार्टी झालेली आहे आणि या जिंकलेल्या आहेत सगळ्या.
पार्टी झालेली आहे, पार्टी झालेली.
कोल्ड ड्रिंक घेऊन जिंकलो आहे मिल्कशेक.
बघा, कोल्ड कॉफी पिऊन जिंकलेले आहेत सगळ्या.
कोल्ड Cold cold coffee.
आणि आता फायनली निघायची वेळ झालेली आहे. आणि तुम्ही पार्टीचा व्हिडिओ बघितला नसेल तर दुर्गाताईंच्या इथे इथे आहे लिंक, त्याच्यावर क्लिक करा, तुम्हाला पार्टीचा व्हिडिओ बघायला मिळेल.
टिंग.
तर चला आता आम्ही निघतोय, डायरेक्ट जाऊ ना मी आता.
हो, नाही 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 नाही
हा
आंबे खायचे आंबे.
आंबे घ्यायचे ना आपल्या गाळ्यावरचे स्पेशल हापूस आंबा
दाजीना भेटायचं आहे अजून.
दाजींना भेटायचं आणि
दाजींना भेटायचे.
चला मग निघूया आपण.
एक दाजी भेटून गेलेत, एक दाजी आमचे भाऊजी भेटून गेलेत, आता दाजींना भेटायचंय.
चला,
भाऊजी आणि दाजी,
भाऊजी भेटून गेले,
भाऊजी आणि दाजी,
भाऊजी गेले, दाजी येते.
भाऊजी भेटून गेले, दाजी इकडे जायचंय.
दाजींना भेटायचंय. हा,
चला निघूया.
चल चल,
पाऊस येणार वाटतं पुण्यात.
आपण पुण्यात आहोत. पुण्यात इथे काय येऊ
कधीही पाऊस पडू शकतो, कधी.
पुण्यात कधी पण पाऊस, पण बघा ना वरती असं वाटतंय पाऊस येणार आता.
Forty three temperature degree टेम्परे forty three degree temperature होतं थोडा वेळ आधी.
मी तर मला कधीच जास्त घाम येत नाही.
आणि अजून अजून एक गोष्ट दाखवतो, पुणेरी पाटी बघ.
हा,
पार्किंग फक्त
द्वारकाई कॉम्प्लेक्सच्या दुकानात
दोन मिनिटात परत येईन या विधानासह इतर ठिकाणी जाणाऱ्या वाहनाला पार्क करण्याची परवानगी दिली नाही. कळला?
पुणेरी पाटी, खास पुणेरी पाटी.
पुणेरी पाटी
आणि पुणे पुण्यातल्या लोकांना स्पष्ट असं बोलल्याशिवाय कळत नाही,
असं आहे का? दोन मिनिटात जाऊन येतो. <laughs>
हा, ते येत नाही दोन मिनिटात.
कारण ते दोन मिनिटाचे कधी एक तास होतो कळत नाही.
कळा, खरी गोष्ट आहे.
कळत नाही.
पाऊस आला पाहिजे पण थोडा थंडावा तरी मिळेल.
मैं तो इन पार्टियों के साथ ये भी है.
रील शूट होतोय.
ये शरीर
हे ज्याची आपण वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. पाऊस चालू झाला. एप्रिल मध्ये पडला पाऊस.
इथं
हे बघ, एप्रिल मध्ये पाऊस पडला पुण्यामध्ये.
वा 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 वा. पुणे तिथे काय येऊ नये.
भिजायचे का
हे नाही नाही आजारी पडशील,
नाही, ह्या पावसात नसते भिजायचं.
या या पावसात?
आजारी पडशील. हो हो आजारी पडणार.
एप्रिलमध्ये पाऊस होतो का पुण्यात? काय पण होऊ शकते.
हो, जरा थोडस थंड वातावरण होईल.
नाही होणार, अजून गरम होईल.
हो,
मग आता थांबेल तो.
जास्त
सुगंध बघ, मातीचा सुगंध येतोय.
माती मावा घे इथे इथे.
सुगंध.
मग किती रील काढले
दोन.
दोन आले ना.
वर्षाला?
हा, म्हणजे वर्षाला मी जेव्हा रणजित येईल त्याच वेळेस माझी रील होती अशी.
किती?
रंजिता आली की रील, रंजिता आली की आमची रील चालू.
रील.
माझे असतात मध्ये माधी, पण आमच्या तिघींचे.
आधी मध्ये असतात हा.
हा,
पाऊस यायला लागलाय.
चल मध्ये शिवांश आते ये लवकर, भिजायचं नाही पावसात.
चलो चलो.
आणि आता मी आलोय मार्केट यार्डमध्ये पुण्याच्या अमोलदाजींच्या गाळ्यावर. काय सुनील, हे आहे पुण्याचं मार्केट यार्ड. मंदिर पण आहे ना रे? हा, फळच फळं. Raosaheb Dinkar Kunjir and company.
Rate बांधतो.
आलो आम्ही दाजींच्या दुकानात, ऑफिसला, दाजींच्या ऑफिसला.
दुकानात आलो.
आज शनिवारच बंद असतं ना मार्केट,
ऑफिस अँड दुकान.
हो का?
त्यामुळं हो गर्दी नाही.
फळं बघा ना
फक्त आंबे दिसत आहेत बस.
फक्त आंबेच येतात,
फक्त आंबे आंबेच आता तुम्हाला सगळे.
अच्छा, फक्त आंबेवाल्यांना अलाउड आहे.
आंबेवाल्यांना अलाउड आहे आज.
आज, आणि बाकी सगळं बंद.
बाकी उद्या तुम्ही आले तर चालायला जागा राहणार नाही.
उद्या आहे ना तुम्हाला चालता पण येणार नाही अजिबात.
हा, काय म्हणता, एवढी गर्दी असते?
खूप
आज शनिवार, उद्या तुम्ही
पाऊस किती येणार आहे बघा.
त्या उत्सव हॉटेलपर्यंत ट्रॅफिक जाम असतं.
उद्या आहे ना, उद्या इथे तुम्हाला असं पण नाही थांब.
हा,
फक्त रविवारी का गर्दी?
रविवार फुल फुल रविवार म्हणजे इथे
व्हेजिटेबल प्रत्येक सेक्शन वेगळे वेगळे आहेत. इकडे व्हेजिटेबल आहे, इकडे फ्रूट आहे, फ्रूटच्या बाहेर अ, धान्याचं आहे. पलीकडे आपण पुढे गेलं तर केळीचं मार्केट आहे, त्याच्या पुढे गुरांचा बाजार आहे.
केळीचा आणि गुरांचा बाजार पण आहे पुढे.
हो, केळीच गुरांचा.
हो हो
आणि पलीकडं या पार्किंगच्या आपण बाहेर गेलो तर फुलांचा बाजार आहे.
हा,
सगळे मार्केट एक बरंच मोठं आहे, मला एकर नाही सांगता येत, पण खूप मोठं आहे
किती मोठं आहे टोटल? दुकानं किती असतील माशी
हे.
अंदाजे?
तरकारी आणि फ्रूट मध्ये एक हजार दुकान आहे.
तरकारी आणि फ्रूटची फक्त एक हजार आहेत.
हा, एक हजार एक हजार दुकान.
हे बघ ना, इकडे नंबरच आहे तीनशे एकतीस वा नंबर, हे सिक्स्टी थ्री नंबर.
हम्म नऊशे नव्याण्णव काहीतरी आहेत बहुतेक आहे.
लास्ट आपला सहाशे अठ्ठ्याण्णव
खूप खूप मोठं असेल हे.
खूप मोठं.
पहिला असून सुरुवातीचा असून बघ.
नाही, एंट्री नाही, सहाशे अठ्ठ्याण्णव आहे.
हा हा गाळा नंबर एक ना?
शारदा गजाननची मूर्ती, हा गणपतीचं मंदिर आहे फार मोठं.
अच्छा, हे गणपतीचं मंदिर आहे. अच्छा,
शारदा गजाननची मूर्ती,
शारदा गजाननचे.
शारदा गजाननची मूर्ती. प्रत्येक आडत्यांनी मिळून सगळं गणपती उत्सव वगैरे सगळं चांगलं झालं.
हे बघा किती मोठा आहे. वारा बघा किती सुटला आज, पाऊस किती येणार आहे. हे बघा पूर्ण भरलंय.
त्या बिल्डिंग
आणि मंडळी आता थंड पिऊन झालेला आहे, चहा पिऊन झालेला आहे आणि चालू आहे आता आम्ही परत रिटर्न बॅक. पाऊस पडतोय, थेंब पडतात पाण्या हातावर. हा पडतात ना.
आंब्याची झाडं मग Bye, रडू नको, बाय बाय.
चार दिवसाने परत भेटणार आहे.
माझा गळा दाबून ही रडवल मला.
नाही, तू येतेस माझ्यासोबत, तुला अजून अर्धा रस्ता सोडायचंय.
रड रड रड.
नाही, मी पण मार्केट यार्डला थांबते दुर्गा बरोबर.
नाही हा, तुझं कुठे काम आहे?
चला.
चला.
दाजी चला आपण मिठी मारूया, भेटूया लवकरच.
हा, तुम्ही पण भेटा ना. आज दोघांनी दोघांनी वाईट वाईट घातलं, सेम सेम केलंय.
हा हा भेटूया. तुम्ही येणार एअरपोर्टला?
ऐका ऐका, पुढच्या वेळेस आपण ट्रिप करू ना, त्याच्यामध्ये चौघांनी मॅचिंग करू.
चालतंय ना.
हे घ्या.
हा,
आणले आम्ही.
बारा काय घे.
धन्यवाद. बापरे किती हेवी आहे, प्रॉपर पॅकिंग.
कृष्णाई कृष्णाई
चला thank you दाजी, चलो बाय, भेटूया.
कधी आधी हिला हिला सोड, हिला सोड मध्ये.
हा हिला सोडते. चल चल मध्ये चल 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 चल.
चला
हे इकडे अहो, तुम्ही सांगितले नाही सेम टू सेम पॅन्ट. तुम्ही शर्ट बोलला, यांची पॅन्ट नाही बोलला.
सेम टू
या दोघांची
या दोघांची सेम
सेम पॅन्ट आहे मग. बिचारा एवढा वेळ बोलला.
सुनीलला मॅचिंग केलंय त्यांनी.
तर तुम्ही दोघं
चला
चला बस.
इसको
चला दाजी.
फुल पाऊस पण आहे, विजा कडकडतायत. काय म्हणावं या पावसाला, असा कसा हा पाऊस कधीही येऊ शकतो. रस्ता ओला झालेला आहे आता. थोडा वेळ अगोदरच इथे फॉर्टी टू डिग्री टेम्परेचर होता आणि आता ते कमी झालेलं आहे. आणि आता थंडीचे, आता किती आता किती टेम्परेचर आहे?
बावीस.
आता डायरेक्ट बावीस वर आलं. पुणे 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 तिथे काय उणे. खरं आहे, पुण्यामध्ये पाऊसही पाहायला मिळाला. आता थोड्या वेळ आधीच मी फॉर्टी टू डिग्री टेम्परेचर पाहिला आणि आता आहे ट्वेंटी डिग्री टेम्परेचर. बघा, एक दोन तासामध्ये, दो तास का खेळ आहे, दो तास का कमाल आहे, दोन तासामध्ये सगळं बदललेलं आहे. आणि पुण्यामध्ये मी काही वर्ष आधी आली तेव्हा भरपूर असे बिल्ड भरपूर झाडं दिसायची, सगळं काय काय दिसायचं, हिरवंगार दिसायचं. आणि आपणच म्हणतो झाडे लावा झाडे जगवा, आणि आता आपण काय म्हणतो, काय करतो?
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे तोडा आणि बिल्डिंगी बांधा.
येस, आता सध्या हा स्लोगन चालू आहे वाटतं.
आणि आणि पुणेकरांनी करून दाखवलं, एप्रिल मध्ये पाऊस पाडून दाखवला.
गुड गुड.
पुणे तिथे काय उणे.
पुणे तिथे काय उणे. शेतकरी आपली जमीन विकतोय, बंगला बांधतो, गाडी खरेदी करतो, आणि त्याच्यानंतर काय, पैसा खतम बात खतम.
पैसा खतम.
खरं तर माणूसही बदललेला आहे, त्याच्यामुळे निसर्गाने का नाही बदलावं? माणूस बदलला की माणसाला त्रास होतो, तसंच हा निसर्ग बदलला की मग आपल्यालाच त्रास होतो, त्याच्यामुळे देखील आपल्यालाच त्रास होतो. आणि हा निसर्ग स्वतःहून नाही बदलत, त्याला कारणीभूत पण आपणच आहोत. सो अजूनही विचार करा, जमिनी वगैरे असतील तुमच्या तर कृपया विकू नका प्लीज. बघितलं, वीज पण कडकडते, वारा पाऊस सगळंच आहे अगदी. आणि ही आहे निसर्गाची कमाल, ती धमाल. तिथे पडत होता एवढा पाऊस आणि इथे ऊन. सूर्य लपतोय काय ढगामध्ये, परत बाहेर येतोय काय. आत्ता बाहेर होता, आत्ता मी तुम्हाला दाखवायला कॅमेरा काढला तसा लगेच मध्ये लपला पुन्हा. आणि तळेगावचा टोल नाका आलेला आहे. हे बघा, आला सूर्य बाहेर ढगातून. बघा किती ऊन आहे इथे. मगनलाल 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 मगनलाल. आता नुकताच आम्ही पोहोचलेलो आहोत खंडाळ्याला आणि कुणाकडे तर प्रवीणाताईंच्याकडे.
हॅलो.
कशा आहात ताई?
मस्त.
ताई तुम्ही असे मस्त रेड रेड दिसताय, असं असं ब्लश झाले तुमची स्किन.
हो ना, हे लाल फुलांमुळे.
अच्छा, लाल फुलांमुळे का नाही स्किन अशी मस्त अशी ब्लश करते, म्हणजे मी आल्याचा आनंद हा.
<laughs> ब्लश तू आली आहेस ना म्हणून.
आणि खूप दिवसांपासून चालू होतं यायचंय यायचंय भेटायचंय.
ये ये. हो ऍक्च्युली. आणि आता पण नक्की नव्हतं की येईल की नाही येईल, कारण ट्रॅफिक आणि त्यांना खूप पाऊस लागला रस्त्यामध्ये, त्याच्यामुळे खूप अ,
येस. आणि दुपारी एक वाजल्यापासून वाट पाहतात आणि मला असं खूप असं मनामध्ये असं खूप असं गिल्ट गिल्ट फील होत होता, कारण की अरे यार वेळ असा वाढतच चालला होता.
<laughs>
एकाचे दोन, दोनचे तीन, तीन ते चार, सहा, पाच. रोहन काय यार आता मी काय सांगू, काय उत्तर देऊ, म्हणजे असं फो असं थोडंसं दडपण येतं ना आपल्याला उशीर झाल्यावर.
हो, तसं झालं होतं.
तसं खरंच तसं झालं होतं आम्हाला.
<laughs>
म्हणजे यार खूपच उशीर झाला इथे आपल्याला, शूट होतं, इथे मीटिंग होतं त्यामुळे.
पण छान वाटलं तू आलीस.
पण म्हटलं नाही, उशीर जरी झाला तरी भेटल्याशिवाय जायचं नाहीये.
जायचं नाही. या आमचं घर बघा, छोटस गार्डन वगैरे तू.
आणि काम चालू आहे घरामध्ये बरंचसं, आणि गार्डन तर इतकं भारी आहे ना, आणि आल्याला इतका छान वारा सुटला होता.
हो ऍक्च्युली. हो, तू पाऊस घेऊन आली आहेस, कदाचित रात्री पाऊस पडेल इथे.
हा, पावसाला पण मी आवडते आणि मलाही पाऊस आवडतो, त्याच्यामुळे त्याला असं वाटतं अरे ही आली आता चला पडूया.
<laughs>
Actually घराचं अजून काम चालू आहे बरंचसं.
तुला नाही.
सो आमचं काम झालं ना की मग आम्ही तुम्हाला मस्त छान दाखवू, ते अजून छान वाटे.
हा, ऍक्च्युली आपण छान तरी
बघा, ते तुम्हाला गार्डन दाखवते बघा.
आपण त्यांना नंतर खरंच एक छान त्यांना
येस,
ताई, हे दाखवा ना व्हिडिओ.
हा, हे दाखव.
हे बघा, तुम्हाला एक गोष्ट दाखवते.
हे हे
हा, हे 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 वाव, हे अशी साऊथ मध्ये असतात ना फुलं,
हम्म, काहीतरी याला पॅरेट फ्लावर म्हणतात.
पॅरेट फ्लॉवर. अच्छा, अरे वा, किती सुंदर आहे हे. आणि हे बघा, हे झाड, झाडावरती बघा, Tree house.
ट्री हाऊस.
हे ट्री आहे आणि ट्री वरती हे हाऊस आहे. पण ह्याच्या पायऱ्या आहेत ना, त्या काढलेल्या आहेत कारण की काम चालू आहे.
शिडी, जिना जिना.
जिना काढलेला आहे कारण काम चालू आहे. मग जिना बनवला ना की मग मी तुम्हाला दाखवीन ना वरती जाऊन या ट्री हाऊस वर. तोपर्यंत काम होईल मे महिन्याच्या एंडिंग पर्यंत. मग आम्ही पावसाळ्यात येऊ इथे. ते मस्त फुल ग्रीनरी आणि असं आता रातकिड्यांचा आवाज येऊ लागले कारण की हा स्टेशन आहे बघा, इथे जवळच खंडाळा स्टेशन आहे. ट्रेन दिसली ती बघा, तिथून गाडी जाते. झुक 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 झुक. आणि रातकिड्यांचा आवाज येतोय, पक्ष्यांचा आवाज येतोय.
आणि आता आम्ही चाललो जेवायला. जेवून मग भेटूया, जेवून भेटूया, जेवून भेटूया आता.
लई भूक लागली आहे. हा, जेवून भेटूया, चला.
तर म्हणजे आता वाजलेत रात्रीचा एक एक वाजले आणि मी आता आम्ही आता ठाण्याच्या आमच्या घरी आलोय. आणि बघा सोनू पण आलेली आहे, कारण सोनूची उद्या आहे एक्झाम अबॅकसची फ्लॅश आणि लिस्निंग लिस्निंग कॉम्पिटिशन. त्यासाठी नवलेश ओवीला घेऊन आला. काल म्हणालो होतो तुम्हाला मी, नवलेश गेला पालघरला परत, तर नवलेश ठाण्याला घेऊन आला, कारण आम्हाला रात्री उशीर होणार होता. आता एक वाजलाय, तर हे लोक लवकर पोहोचले, सात वाजता पोहोचले ठाण्याला. आणि सकाळी ओवीची एक्झाम आहे, सगळे फ्रेंड येणार आहेत पालघरवरून, तर काय होईल ते सकाळी दाखवतो तुम्हाला. तर आता झोपायची वेळ झालेली आहे. आता गुड नाईट, स्वीट ड्रीम. उद्या सकाळी ओवी उठली का तुम्हाला दाखवतो काय काय होते ते. Good morning Navlesh, good morning.
Good morning, good morning, good morning.
आता आम्ही चाललो ओवीच्या एक्झामला. एक्झाम, सॉरी सॉरी बाबा, सॉरी, कॉम्पिटिशन. हा, आमच्या काळात तसं काय नव्हतं ना.
आम्हाला एक्झामच माहिती आहे ना भाई.
ओवी, ओवी, अय ओवी, आज कुठली कॉम्पिटिशन आहे? लिस्निंग. असं आता फ्लॅश आणि मग लिस्निंग संध्याकाळी. टाइम झालाय नऊ छत्तीस सकाळचे. Ovi, bye bye. Student this side, student this side, student this side.
हमारा इधर है, हमारा एग्जाम इधर है.
<laughs> चलो. आणि सगळ्या पॅरेंटना बाहेरून बघायचं आहे. हे बघ, मस्त आहे ना?
हे बघा ओवी बसले, आम्ही बाहेरून बघतोय आता. दिसते ओवी? नवलेश हे बघ, सोबत कोण आहे तिच्या? ध्रुवी आहे ना? हा ध्रुवी आहे. आणि आपण इकडे बघायचं काय चाललंय ते सगळं दिसणार आतमध्ये. तर मंडळी ओवीची पहिली पहिली कॉम्पिटिशन संपलेली आहे आणि टाईम झाला आहे साडे दहा आणि दुसरी आहे दुपारी चार वाजता. तर आता आम्ही घरी जातो आणि परत येतो काहीतरी खाऊन वगैरे चार वाजता. मीन होईल काय होईल ते तुम्हाला दाखवतोच. ए ओवी, आणि आता दुसऱ्या एक्झामसाठी चाललोय आणि वेळ झाले चार वाजत आलेत. चारचं रिपोर्टिंग टाईम आहे, साडेचारची एक्झाम आहे. आणि हा सॉरी कॉम्पिटिशन, सॉरी सॉरी.
कॉम्पिटिशन.
आणि हे आहे Raymond community centre, Raymond community hall actually ठाण्यामध्ये. आणि इथे आहे ओवीची एक्झाम कॉम्पिटिशन, सॉरी कॉम्पिटिशन. चिडवायला मजा येते ओवीला. ओवी एक्झामसाठी तयारी केलीस? एक्झामसाठी एक्झामसाठी कॉम्पिटिशन. <laughs> चल, किती छान आहे बघा, मस्त आहे. आणि आज आमची पालघर ब्रँचची मुलं आउट झालेली आहेत, ध्रुवी, ओवी. पण सर्टिफिकेट मिळाले ओवीला, दोन सर्टिफिकेट मिळाली.
दोन.
कोई बात नाही, पुढच्या वेळेला ट्रॉफी पण मिळेल.
बाकी यावेळेस आम- आम्हाला दोन डिजिट जास्त काय प्रॅक्टिस नव्हती ना दोन डिजिटची, वन डिजिट तीच झालेली प्रॅक्टिस.
ओके. अच्छा, दोन डिजिट होतं का आता? काय नाही, पुढच्या वेळेला
पाचव्या लेवल पर्यंत वन डिजिट आणि मग सहाव्याला दोन डिजिट.
बघ. ऐक, पार्टिसिपेट करणं महत्त्वाचं असते, जिंकणं महत्त्वाचं नाही आहे. ओके, तू केलंस ना बस. ओके, तर चल आता पालघरला जाऊया.
चल.
ओके चल नवलेश निघूया. आणि हा बघा नवलेशला स्टेशनला सोडले. कुठे गेला?
धावत गेला तिथे मला दिसतंय.
व्हॅली ना.
दिसले दिसले.
आणि आम्ही पालघरला पोचलेलो आहोत. काय होई, आम्ही पालघरला पोचलेलो आहोत.
एवढी मोबाईल दिला विसरली.
राहू दे. आणि ट्रेन जस्ट आलेली आहे आणि टाइम झालाय दहा वाजून वीस मिनिट. ही बघा लोकल आलेली आहे. नवलेशला सोडून ट्रेन गेलेली आहे. आणि कोण आलेलं आहे बघा, कोण आलेलं आहे बघा, ही बघा रंजिता आलेली आहे.
ती बघा आमची माणसं भेटली आहे तिकडे आम्हाला.
हॅलो, आ जाओ.
हॅलो बार्श
रंजिता मावशी गेली होती श्रद्धाच्या मुलाच्या बारशाला.
मम्मा
मम्मा, रंजिता मम्मा. हिला भेटलीस का?
मम्मा
हिला ओळखते का?
ही कोण आहे रे पोडग? ए तुझा भाऊ तुला हाक मारत होता असा रडत होता, उई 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 असा करत होता. हा सगळे तिकडे ओवी नाही आली, ओवी नाही आली.
आणि ओवीला मी परीक्षेला घेऊन गेलेलो. नाही परीक्षा नाही, काय होतं कॉम्पिटिशन.
कॉम्पिटिशन.
आणि रंजिता गेलेली बारशाला बाबूच्या. चला आता घरी जाऊया पहिला. जायचं का सुनील?